करायला सगळे पार्क एक्सप्रेसमधल्या सगळे लोक, आपण मित्र मैत्रिणी, छोटे बाळ गोपाळ, माझ्या भजनातल्या मैत्रिणी सगळे जमले आहोत. शिवाजी महाराज हे पराक्रमी राजे होते आणि ते नुसतेच राजे नव्हते, तर हिंदवी स्वराज्याची स्थापना त्यांनी केली. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाच्या हृदयातील ते त्यांचं एक श्रद्धास्थान आहे. त्यामुळे पहिल्यांदा मी महाराजांच्या चरणी कोटी कोटी वंदन करून मी महाराजांच्या विषयी एक चार शब्द बोलते. शिवाजी महाराजांच्या आधी सगळीकडे राज्यामध्ये निजामशाही, मोगलशाही होती. सगळीकडे अन्याय पसरला होता. सगळीकडे देवळे पाडली जात होती. स्त्रियांना मान नव्हता. सगळीकडे अंधकार होता. त्यामुळेच का काय परमेश्वराला दया आली आणि त्याच वेळी तुळजापूरच्या देवीच्या ह्याने जिजाऊ मातांना 1630 साली शिवनेरी गडावर एका तेजस्वी वीराचा जन्म झाला. तो वीर म्हणजे शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव जिजामाता होतं आणि वडिलांचं नाव शहाजीराजे होते. त्यामुळे लहानपण शहाजीराजे खूप पराक्रमी होते. जिजाऊ माता पण खूप शूर होत्या आणि त्या युद्धनीतीत निपुण होत्या. महाराजांवर त्यांनी खूप चांगले संस्कार केले. लहानपणापासूनच त्यांनी सांगितलं, त्या त्यांना प्रेमाने शिवबा म्हणायच्या. त्यांनी त्यांना सांगितलं की हे राज्य आपलं नाही आहे, या गुलामगिरीतून तू शिवबा यांना सोडव. त्यामुळे अगदी लहानपणीच महाराजांनी हे स्वप्न, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि त्या दृष्टीनं त्यांनी दादाजी कोंडदेव यांच्याकडे त्यांनी युद्धनीतीचे शिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि हे शिक्षण घेत असतानाच त्यांना खूप मित्र भेटले. हे मित्र सवंगडी म्हणजेच हे मावळे होत आणि या मावळ्यांच्या बरोबरच त्यांना शूर सरदार मिळाले. बहिर्जी नाईक, बाजीप्रभू देशपांडे आणि नेताजी पालकर असे सगळे लोक भेटल्यामुळं त्यांनी लवकरच 15व्या वर्षी 1645 साली तोरणा किल्ला जिंकला आणि त्याच्यानंतर महाराजांनी मागे वळून पाहिलेच नाही. त्यांनी प्रतापगड, पुरंदर सगळे किल्ले जिंकत गेले आणि ज्याचे किल्ले जास्त तो राजा, त्यामुळे लवकरच महाराजांना राज्याभिषेक झाला आणि महाराज राजे झाले. त्याच्यानंतर मग राजाजवळ जे गुण असावे लागतात ते सगळे महाराजांच्या जवळ होते. ते शूर होते, पराक्रमी होते, पण आणि कुशल प्रशासक होते, कुशल संघटक होते. त्यामुळे आता स्त्रियांना मान मिळू लागला, सगळ्यांना, शेतकऱ्यांना न्याय मिळाला, साधू संतांना आदर मिळायला लागला. आणि याच वेळी श्री समर्थ रामदासांना त्यांनी गुरु केलं, समर्थांचं दर्शन ते घ्यायला लागले. त्यामुळे ते त्यांना मार्गदर्शन पण करीत असत. अशा प्रकाराने शिवाजी महाराजांचं जीवन हे साहस साहस आणि यांना भरलेलं होते. म्हणून आता इथं त्यांच्या इतक्या गोष्टी आहेत साहसाच्या आणि इथं बाळगोपाळ पण आले, त्यामुळं मी या मुलांना शांत राहा जरा. या मुलांना एक शिवाजी महाराजांची गोष्ट सांगणार आहे. शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका कशी झाली, तर आता हे तुम्ही ऐका. शिवाजी महाराजांचा शत्रू जो होता औरंगजेब, तो खूप बलाढ्य होता आणि क्रूर होता. त्यानं एकदा महाराजांना निमंत्रण दिलं आग्रा भेटीला. खरं महाराज आधी जाणार नव्हते, पण काही राजकीय घडामोडीमुळे त्यांनी जायचं ठरवलं आणि महाराज आग्र्याला आले. पण हा वरवर त्याचं हे आमंत्रण होतं, पण त्याच्या मनात कपट होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी दरबार भरला आणि दरबारात त्यानं महाराजांचा अपमान केला. राजांच्या लाईनीत महाराजांना उभं केलं नाही, तर सरदारांच्या लाईनीत, सरदारांच्या पाठीमागं त्यांना उभं केलं. त्यामुळं महाराजांचा खूप रोष उतरला. महाराज ताजने स्वाभिमानी होते, त्यामुळे तिथून ते बाहेर पडले दरबारातून आणि औरंगजेबकडे पाठ करून ते बाहेर पडल्यामुळं औरंगजेबलाही राग आला खूप आणि त्यांना त्यांना नजरकैदेत टाकलं. आणि त्यांच्याबरोबर राजकुमार संभाजीराजे पण होते आणि दोघांनाही त्यांना नजरकैदेत टाकलं. आता महाराजांच्यावर खूप मोठं संकट आलं होतं. या संकटातून कसं सुटायचं असा ते विचार करत होते. आणि मग तेव्हाच त्यांनी ठरवलं की तिकडे मासाहेब पण खूप काळजीत होत्या, त्यांचा तीळ तीळ तुटत होता शिवाजी महाराजांसाठी. मग महाराजांनी काय केलं की आपली तब्येत चांगली नाही आहे असं सांगितलं आणि मग त्यामुळे ते दरबारात जाणं त्यांचं बंद झालं. दरबारात जाणं बंद झालं आणि मग त्यांनी सांगितलं की आता नुकतीच असे आमच्याकडे ही पद्धत आहे की दान धर्म साधूंना दान करायचा, ब्राह्मणांना दान करायचा. त्यामुळं काही मला मिठाई आणि मिठाई, फळे अशी पाठवायची आहे. मग औरंगजेबनं त्यांना परवानगी दिली आणि रोज मिठाईच्या पेट्या, मग ते त्या आग्र्याला त्यांच्यासमोर खूप गर्दी व्हायची आणि मिठाईच्या पेट्या. मग पहिल्या पहिल्यांदा ते सैनिक काय करत होते, ते बघत होते सगळं, पण नंतर नंतर ते रोजच सुरू झालं. आणि मग इथंच ही एक ऐतिहासिक घटना घडली. शिवाजी महाराजांनी ठरवलं की या पेटाऱ्यात बसून इथून आता आपण सुटका करून घ्यायची. त्यामुळे दुसऱ्या दिवशी दोन मोठे पेटारे बघून एकात शिवाजी महाराज बसले आणि दुसऱ्या ह्याच्यात संभाजीराजे बसले. आणि दोन्ही पेटाऱ्यात, तेव्हा संभाजीराजे फक्त 8 वर्षाचे होते. 8 वर्षाचा मुलगा जर हू की चू जर केला असतं तर खूप त्या बादशाने त्यांना शिरच्छेद केला असता, पण तसं झालं नाही. त्या दोन्ही पेटारे सुरक्षित जायला लागले. आणि इकडं महाराजांनी नेहमीप्रमाणे प्लॅन केला होता तसा पुढं आल्यानंतर प्लॅन झाला आणि महाराज सुरक्षित. मग दुसऱ्या दिवशी औरंगजेबाला कळलं की शिवाजी महाराज आग्र्याहून पळून गेले. मग तो खूप संतापला, खूप त्यानं सगळीकडे शोध मोहीम चालू केली, संपूर्ण सगळीकडे सैन्य वगैरे हे केलं. पण महाराज तोपर्यंत शिवराय आपले दक्षिणेकडे त्यांनी प्रस्थान केलं होतं आणि व्यवस्थित जागी पोचले होते. अशा तऱ्हेने महाराजांनी हा कसा होता, ही नुसतीच आग्र्याहून सुटका नव्हती, तर हा स्वाभिमानाची ही ज्वाला होती, ही बुद्धीची तलवार होती. सगळ्या लढाया महाराजांनी शूरतेने जिंकल्या, बुद्धिमत्तेने जिंकल्या. आज सुद्धा जर आपण आग्र्याला गेलो तर जिथं महाराजांना नजरकैदेत ठेवलं होतं तिथंच महाराजांचा खूप मोठा पुतळा केलेला आहे. आणि तो पुतळा जेव्हा आपण पाहतो त्यावेळी ह्या आठवणी आपल्याला दाटून येतात आणि मग गहिवरून येतो किती आपले महाराज महान होते, मोठे होते. अशा त्यांच्या साहसाच्या खूप गोष्टी आहेत. या स्वराज्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले, गडाचे घाव त्यांनी घातले, परंतु त्यांनी स्वतःसाठी हे केलं का? तसं नाही, तर जनतेसाठी केलं, जनतेच्या सुखासाठी केलं, स्वराज्यासाठी केलं. त्यामुळं आज 350 वर्ष होऊन गेली तरी त्यांची जयंती आपण खूप धूमधडाक्यात आणि उत्साहात, आनंदात करतो. असे महान राजे होते. अशा महान राजांना मी, हे सगळं आपलं श्रद्धास्थान पण ते आहे. अशा महान राजा श्रीमान श्रीमंत आणि श्रीमान योगी राजांना परत एकदा त्रिवार वंदन करून, परत कोटी कोटी वंदन करून माझे आणि मानाचा मुजरा देऊन माझे मनोगत इथेच थांबवते.